नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. मी हा मायक्रमचा दरवाजाला लावण्यासाठी पडदा तयार केलेला आहे. पूर्ण मायक्रमचा आहे हा. माझ्या मायक्रमच्या सामानातून उरलेले दोऱ्यामधून मी हा पडदा तयार केलेला आहे. ही अशी डिझाईन टाकलेली आहे मध्ये, हे मणी आहेत. हे पहा, ही अशी बारीक डिझाईन टाकलेली आहे. मला विणायला खूप वेळ लागला आहे मला. खूप दिवसानंतर हे तयार झालेलं होतं. पूर्ण फेकलेल्या दोऱ्यापासून तयार केले मी हा पडदा. असा आहे हा. डिझाईन पहा तुम्ही किती बारीक आहे, बारकाईने केलेले आहे. एकदम बारीक डिझाईन आहे. मायक्रमच्या जेवढ्या डिझाईन आहेत तेवढ्या मी ह्याच्यामध्ये टाकून ठेवलेल्या आहेत आठवण राहण्यासाठी. तर हा असा मी घरी विणलेला मायक्रमचा दरवाजाला लावण्यासाठी तयार केलेला पडदा आहे. कसा वाटला कम कमेंटमध्ये सांगा मला. धन्यवाद.